आता ना मी इथं दूध उकळायला ठेवलेलं आहे. म्हणजे मला आहे ना आज पनीर बनवायचं आहे, पनीरचीच भाजी बनवायची आहे. मग कसं असतं ना, घरचं पनीर आपलं फ्रेश पनीर असतं. तर बघा इथं आहे ना दूध उकळून झालेलं आहे. आता आपल्याला ना निंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना थोडंसं आपल्याला विनेगर टाकायचं आहे. आधी निंबू पिळून घ्यायचं आहे. आणि बघा निंबू पिळून आहे ना थोडं फाटायला सुरुवात झालेली आपलं दूध. त्यानंतर इथं विनेगर घेतलेलं आहे मी. थोडं थोडं विनेगर टाकत राहायचं, म्हणजे आपलं दूध पूर्णपणे फाटलं की मग पनीर आपलं जास्तीचं बनतं. हे बघा आता थोडं विनेगर टाकून अजून थोडं फाटलेलं आहे आपलं दूध. हे बघा अशाप्रमाणे अजून थोडंसं टाकून घ्यायचं आहे आपल्याला विनेगर. हे बघा परत बघू आपण, चाळत राहायचं, असं मिक्स करत राहायचं. आणि हे बघा आता एवढं फाटलं ना, आता जेवढं काही विनेगर आहे ना तेवढं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता पूर्ण दूध आपलं फाटून जाईल. हे बघा पूर्ण म्हणजे पनीर आपलं पूर्ण दूध फाटलं की गोळा तयार होतो आणि मस्तपैकी आपलं फ्रेश पनीर होतं. हे बघा अशा प्रकारे नळ चालू आहे तिकडे म्हणून आवाज येतोय. बघा पूर्ण दूध आपलं छान मस्तपैकी फाटून गेलेलं आहे. आता असं मस्तपैकी बारीक रुमाल घ्यायचा आहे आपल्याला, नाहीतर बारीक दुसरं काही कपडं असेल ना ते पण चालेल, पण माझ्याकडे होता रुमाल म्हणून तो मी घेतलेला आहे. आता आपल्याला आहे ना एका चाळणीमध्ये रुमाल टाकून खाली काय पण पातेलं वगैरे ठेवायचं आहे आणि असं निथळून घ्यायचं आहे. हे बघा आता याला आहे ना थोडंसं आपण गार पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की आपण निंबू टाकलेला आहे, विनेगर टाकलेलं आहे ना, तो थोडासा आंबटपणा निघून जाईल त्यासाठी. हे असं पाणीने मी इथं धुवून घेतलेलं आहे बघा. आणि याला मस्तपैकी असं आता पिळून घ्यायचं आहे. हे बघा मस्त छान असं पिळून घेतलेलं आहे मी. तर कसं असतं, हे आपलं घरचं दुधापासून बनवलेलं पनीर असतं, बाहेर पण दुधापासूनच फ्रेश पनीर भेटतं. पण कसं असतं ना, एखाद वेळेस आहे ना जे का आपण तूप बनवतो ना त्याच्यापासून बनवलेलं असतं ना ते पण आपल्याला ते थोडं वेगळं असतं, हे थोडं वेगळं असतं. पण घरच्या घरी पनीर बनवलेलं खूप छान. तर बघा मी आता हे पण धुवून घेतलेलं आहे मस्त आणि मस्तपैकी असं पिळून घ्यायचे. अर्ध्या तासात आपलं पनीर तयार होतं लगेचच भाजी करायला. तर आता अशा प्रकारे पूर्ण याला असं निथळून घ्यायचं आहे. पाणी पाणी पूर्ण निघून जातं हे. बघा राशा रडते, काय झालं काय माहिती तिला, रडते ती. तर हे अशा प्रकारे ना पूर्ण निथळून घेतलेलं आहे मी. हे बघा आता आपल्याला ना एका डब्यामध्ये किंवा एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आणि वरून थोडंसं वजन ठेवून द्यायचं आहे. हे बघा आता निथळलं गेलं पूर्णपणे. बघा पाणी निघालेलं आहे ते पूर्ण पिळलं की पूर्ण पाणी निघून जातं. तर हे बघा असा गोळा तयार होतो. आता आपल्याला असं प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे बघा.
हे बघा, याच्यावर आता काहीतरी आपल्याला वजन ठेवून घ्यायचं आहे. आता अर्ध्या तासात आपलं पनीर तयार होणार आहे. आता मी इथं खलबत्त्याचं वजन ठेवून घेतलेलं आहे. आता पनीर आपलं अर्ध्या तासात होतं तोपर्यंत अर्ध्या तासामध्ये मी देव धुवून घेते, कारण की विरधी होती आम्हाला आणि विरधी निघाल्यानंतर गावाला चालली गेली होती मी. मग चार दिवस ते गेले, दहा दिवस ते गेले, बारा दिवस ते गेले. तर चला म्हटलं आता देव धुवून घेते मी. सर्व काय देवघर देव काढून घेतलेले आहे मी. सर्व देवघर मस्तपैकी अशा प्रकारे साफ करून घेते. ओल्या कपड्याने पण पुसून घेणार आहे मी. मस्तपैकी असं केरसुनीने, छोटी केरसुनी आहे तिच्याने मस्तपैकी साफ करून घेतलेले आहे. देव पण असा एका प्लेटमध्ये, म्हणजे या प्लेटमध्ये फक्त मी भाकरीच करत असते, मग त्याच्यामध्ये नॉनव्हेज वगैरे काही दूध नाही, त्यासाठी त्या प्ले परातीमध्ये मी देव सगळे काही काढून घेतलेले. आता हे पण कपडं मस्त देवघराचे कपडे ना मस्तपैकी धुवून मी इथं सुकून घेतलं होतं, तेच कपडे इथं टाकून दिलेले आहे मी मस्तपैकी. चला आता देव पण धुवून घेणार आहे मी. आता पूर्णपणे माझे देव पण धुवून झालेले. आधी तर मी आहे ना स्वामी महाराजांना धुवून घेतलं. स्वामी महाराजांना त्यांच्या स्थानवर आता मी इथं ठेवते. बघा अशा प्रकारे आमच्या राशाचं रडणं काही बंद होत नाही. तर बघा अशा प्रकारे मी आता महाराजांना इथं त्यांच्या आसनवर बसून दिलेलं आहे. आता सर्व काही देव माझे ना धुवून झालेले, मी सर्व काही देव आता ज्यांच्या त्याच्या स्थानवर ठेवून देणार आहे. इथं आहे ना हे छोटे छोटे देवांचे पाण्याचं तांब तांबा छोटासा ते वगैरे सर्व काही धुवून घेतलेलं आहे मी. आणि ह्या दिवा पण दिवे पण सगळेच घासून घेतलेले आहे, पुसायचे बाकी ते. तर आता देव सगळे काय मस्तपैकी त्यांच्या स्थानवर मी ठेवून दिलेले, तुम्हाला दाखवते. आणि मी जी काय उज्जैनला गेलेली होती ना मी, तिथं ती केंद्रामधूनच ही पिंड घेतलेली होती. बघा ही पिंडाची पूजा झाली माझी तिथं, मस्त पूजा होती तिथं उज्जैनला. आणि बघा देव सर्व काही ज्यांच्या त्यांच्या स्थानवर मी ठेवून दिलेले आहे. तर चला आता देव वगैरे पण धुतले गेले, आता रेसिपीकडे वळूया. इथं आता कांदे, टमाटे, लसूण, अद्रक आणि काजूची पेस्ट तयार करण्यासाठी मी इथं परतवते तेलामध्ये. इथं राईस, इथं मिरच्या, कोथिंबीर घेतली होती. चला आता ते पण परतवलं गेलं मस्तपैकी. आपण आहे ना मिक्सरमधून आता याला बारीक करून घेऊया, बघूया आपलं पनीर कसं झालं ते. बरोबर अर्ध्या तासामध्ये आपलं पनीर इथं तयार झालेलं आहे. आणि बघा पूर्णपणे मस्त फ्रेश पनीर आपलं इथं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
अर्धा तासामध्ये एवढं पनीर आपलं मस्तपैकी फ्रेश झालेलं आहे. आता याला मी कापून पण दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्हाला पटेल तेवढे तुम्ही छोटे छोटे मोठे मोठे तुकडे करू शकता. हे बघा, खूप छान आणि मस्त पनीर आपलं इथं झालेलं आहे. तर आता याचे आपण तुकडे करून घेऊया, छोटे मोठे तुम्हाला जसे लागतील तसे. आम्हाला तर मोठेच आवडतात तुकडे, म्हणून मोठेच करून घेणार आहे मी इथं. हे बघा, खूप छान मस्त पनीर बघून घ्या तुम्ही, किती मस्त आणि किती छान पनीर आलेलं आहे इथं. दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा, मस्तपैकी पनीर आपलं इथं झालेलं आहे तयार. हे बघा, आता आपण इथं आहे ना पनीर ज्या याच्यामध्ये आपण मसाला परतवला त्याच्यातच पनीर पण परतून घेऊया. आता पनीर मस्त इथं परतून घेतलेलं आहे मी. आता पनीर काढून घेऊया आपण. फ्रेश पनीर होतं, नाही परतवलं तरी पण चालेल, पण मी परतून घेतलं तेलामध्ये. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते मी. आता ही कढई जास्त तापून गेली ना, म्हणून थोडीशी अशी काळी काळी झालेली आहे. आपण दुसऱ्या कढईमध्ये आता रेस भाजी बनवूया. आता इथं दुसरी कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल छान तापून गेलेलं आहे. आता हा मसाला करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला इथं, आणि याला छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता मसाला मस्त परतवला गेलेला आहे आपल्याला इथं आहे ना. आता मी आता इथे ना सुहानाचा मसाला काय भेटला नाही, मी एव्हरेस्टचाच टाकून घेते, त्याची पण छान चव राहते. मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपला मसाला इथं छान परतवला गेलेला आहे. आपल्याला इथं आहे ना थोडंसं एक कपाच्या अंदाजाने दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्याने काय होतं ना, मस्त क्रीमी क्रीमी आपली भाजी लागते आणि खूप छान हॉटेल ढाबासारखीच आपली भाजी इथं झालेली आहे आणि खूप छान.
आता बघा थोडंसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी तेल सुटतंय भाजीला. हे बघा छान प्रकारे असं तरण सुटतंय भाजीला. चटणी वगैरे दळतानाच टाकून घेतली होती मी सर्व काही साहित्य. आता मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला इथं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे.
ओय ओय ओय, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा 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 आले, पप्पा आले, पप्पा आले, पळ पळ पळ.
आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. राशा मस्ती करते ना, मग तिची मम्मी बोलते तिला. आता भाजी उकडायला सुरुवात झालेली, आपल्याला पनीर टाकून घ्यायचं इथं.
काय चाल.
खूप छान मस्त एकच एकच नंबर भाजी आपली इथं झालेली आहे. आपल्याला ना थोडंसं इथं आता कोथिंबीर टाकून घ्यायची. परत थोडंसं आपल्याला इथं आहे ना आता क्रीम टाकून घ्यायचं आहे.
बाय ए बाय.
वा, एकच नंबर भाजी आपली इथं आता झालेली आहे.
बॉल.
चला तर मग वाट कोणाची बघता, पटापट लाईक कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्या ताई नवीन असतील त्यांनी मला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.
आणि.